अ, मित्रांनो समोरच बघता चिंचपाडचा लक्ष देखील आपल्याला अ, गटपास झालेलं दिसतं. चव्वेचाळीसमध्ये पळाला आणि एक अ, मगाशी पण आले आले दाखवलेलं चांगली गाडी पळाला. तर नेहमी आपण बघतो गुलालाच असतं घाटावरती. तर दादाच्या बोलू. दा दादूस नमस्कार. बोल दाद्या बोल बोल, लाजतं नुसता,
बोल ना मयूर.
काय विषय नाही. दाद्या अ, काय सांगशील कशी गाडी पळाली?
एक नंबर गाडी पळाली, काय सांगू तुम्हाला, अंतरात झाली, एक चक्रान टकली गाडी.
मस्त. आणि लक्षाबद्दल सांगायचं तर अ, नेहमी आपल्याला घाटावरती असो मुंबईमध्ये असो नुसतं अंतरच देताना बघतं.
अंतर अंतरच
अ, काय सांगशील लक्षाबद्दल? आजची गा- पल पाहता गुलाल होईल का?
गुलाल होईल, विश्वास आहे बैलावर.
आणि पैऱ्याला कोण होता?
पैऱ्याला शिवा होता.
शिवा होता. आणि शिवा आणि अ, लक्ष ही गाडी अगोदर पळालेली का?
पण नाही नाही, ही पहिलीच गाडी पळाली ती पण गटाला.
नाही, इथे पहिल्यांदाच. आणि अ, काय बोलशील, एकविरा देवीचं म अ, मंदिराच्या पायथ्याशी लगतच मैदान, या मैदानामध्ये अ, गटपास झाले, ग- सेमीसाठी पात्र आहे. सेमी पात्र झाल्यावर गुलालच भेटणार आहे.
गुलाल
मग अ, कसं काय कसं कसं काय एक मनामध्ये एक अ, विचार चालले?
मनामध्ये काय खुशी आहे.
हम्म.
न बैल चांगला पळतो आपला मस्त.
हम्म.
तीन फेऱ्याला तर अजून एक नंबर बोलतो.
चालेल भाई, शुभेच्छा असतील भाई सेमीसाठी. अ, मित्रांनो बघतोय आपला मेहरबान आणि भुंगा, अ, एक चांगली गाडी पळाली आणि ल- अ, गटपास होऊन सेमीसाठी पात्र आहे. थोड्या वेळानंतर चिट्ट्या देखील उडणार आहेत. तर अ, नंतर आपण ना एक मोठीशी बाईट भुंगाची आणि अ, मेहरबानची पण घेणार आहोत. इकडे अक्षय दादाचं बिरजा आल्या आल्या बोललेलो की घाटावरती मोठी का करामत असतं. आधीही पनवेलचा बिरजा. इकडे अक्षय दादा पण बिझी आहे, त्याच्याशी जास्त बोलू ना, नंतर एक मोठी मुलाखत घ्या. अक्षय दादाची पण गट झाला सेमीसाठी पात्र. दादा अक्षय दादा काय सांगशील, गट अ, फरकान काढला आणि पायऱ्या पायऱ्याला कोण होता आज?
पायऱ्याला आपला यो नाव पण नाही मला मान्या होता, मान्या.
ओके मन्या भाई. अ, गाडी पळाली का अगोदर?
हो, गाडी ना पळवली, पहिल्यांदा पळवली. बैल आपला जरा आजारी मध्ये होता, पायाला पायाला लागलेला मध्ये, तर तुम्ही मेसेज पण केला तुला माहितीच आहे.
हम्म हम्म
आता डायरेक्ट आपण आता आजारातून बैलाचा पाय ओके झाला डायरेक्ट आज अं, बरं एक वेळ आपली आता आईच्या आशीर्वाद बरं आज बैल पळवतच.
हम्म. मस्त. आज अ, देवीच्या पायथ्या लागत मंदिर आणि या मंदिरामध्ये अ, प्रथमतःच आणला हजारानंतर, चांगलं वाटतंय का?
नक्कीच आता आम्हाला एक अपेक्षा आहे का एक वेळ केसरी व्हावा.
नक्कीच नक्कीच दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो भुंगाडून देखील अ, गटपास झाले, सेमीसाठी पात्र आहे आणि मेहरबान सोबत पळाला, एक चांगली गाडी पळाली. अ, मित्रांनो समोरच बघताय वकील आहे, अ, तेवीसव्या गटात पळालेला आणि नक्कीच गटपास झाले. दादांशी आता आपण दोन मिनटं बोलू. अ, शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा काय सांगाल, आज तेवीसव्या गटामध्ये आपला वकील पळाला आणि एक चांगली गाडी बघायला भेटली. पैरा वगैरे कोण होता आज?
तर आपला इथले मित्र आहेत, एकविरेचे आहेत, रमेश पडवल म्हणून, त्यांचा बैल होता.
हां. हम्म. अ, कशी पळाली गाडी वगैरे आपली?
गाडी आपला खुला गटपास झाला.
मस्त. अ, दादा आज एकवीराईचं म- मैदान म्हणजे पायथ्या लगतच मैदान आहे. अ, काय अपेक्षा असणार आहेत आज वकीलकडनं, कारण का एक चांगली गाडी खुला निकाल लागलेला आहे.
वकीलला आता सेमीला गाडी जर अंगावर असली तर तो घासून पळेल तिला.
हम्म. काय खासियत आहे वकीलची आपल्या?
जशी गाडी घासून पळेल तेवढा तो पळतोय.
अरे वा, म्हणजे ओव्हरटेक करतच राहतो म्हणजे सम अ, काय सांगाल वकील अजून आपण कुठून घेतले होता या?
हा, ओव्हरटेक करतच राहतो.
वकील हा कराड म्हणून घेतलेला.
हं, अं, कधी आलेलं दावणीला आपल्या?
आपल्याला आता दोन तीन वर्ष आले.
हं. अं, कोणाच्या नावानं पलतं आपली गाडी?
निशी शिवाजी पाटील.
अ, दादा, अ, वकिलाची थोडीशी आपल्या हे सांगा ना, करामत सांगा ना, मुंबईमध्ये पलते की घाटावरती कसं काय असतं?
मुंबईमध्ये जास्त बिनजोडचे शर्ती केले, घाटावर आम्ही जास्त पाठवलंच नाही त्याला.
हं. अ, ओके. अ, कुठून आले दादा बोलले तुम्ही?
हा, सांगटोली पनवेल.
ओके, पण ओके पनवेल म्हणजे आपल्याला नक्कीच अ, म- बिनजोडमध्ये एक चांगलं अ, वर्चस्व आहे आपल्या वकीलचं, आपण बघतो.
हा, बिनजोडमध्ये आम्ही पण आता याच सीझनला एक बैल टॉपला पलतो हल्ली, त्याची गाडी मारली आम्ही.
हं. हं. म्हणजे एक अ, मोठ्या मोठ्या अ, शर्यती पण आपण नेहमी खेळताना बघायला भेटतं नाही का?
हा हा, मौला केलेली त्याच्याबरोबर शर्यत आम्ही.
हं. अ, पण दादा आज एक मोठं मैदान, नक्कीच एकवीरा आईचं आशीर्वाद असला तर आपल्याला गुलाल पण भेटू शकतं. काय आनंद होता जेव्हा गटपास झाला?
आनंद जल्लोष तर जोरात केला गटपात झाला तेव्हा.
हां. हं. याच्या अगोदर कधी तीन फेरायला पळालेला का?
तीन फेरला तिकडे घाटावर पळायला दोन तीन वेळा, आणि न जेव्हा आदात मध्ये त्यांनी काही फायनल नंबर पण केलता, असं काही मा- आता मला तेवढं माहित नाही.
हां. ओके, म्हणजे एक चांगला पल आहे नंदीचा.
हा,
मग अ, कसं काय असेल येणाऱ्या कालामध्ये नियोजन? बघा बिनजोडला तर तुम्ही खेळता, आज अ, आईचं मैदान आहे आणि या मैदानामध्ये जर गुलालात राहिला काय आनंद असेल तुमचा?
जल्लोष तर जोरात होईल.
हं. अ, काय बघता इकडे समोर तुमच्या महादेवाचं नंदी आहे, तिकडे डोंग डोंगराकडे बघता तर एकवीरा आई दिसतं, कसं वाटतंय आज अ, या दोन अ, दोन एक एकीकडे नंदी दिसते, एकीकडे अ, आई दिसतंय, या माहोलमध्ये कसं वाटतंय आता तुम्हाला?
आईच्या दरबारात पण त्याला नेलेला आम्ही एक वेळ, तेव्हा फुल जल्लोष केलता तिथे पण.
हां. वा, म्हणजे आज पण एक आपल्याला गुलाल झाल्याच्या नंतर चांगला जल्लोष बघायला भेटेल.
गुलाल झाल्याच्या नंतर आम्ही पहिले आईच्या दरबारातून नेणार आहे त्याला.
अ, नक्कीच दादा, शुभेच्छा आजच्यासाठी. आज नक्कीच गुलाल व्हावा आणि तुमच्या मनातल्या इच्छा आहेत ना त्या त्या देखील पूर्ण व्हाव्या. अ, वकील एक चांगला अ, नंदी दिसतोय, फिटनेस पण आहे चांगले. कोण मेहनत घेतं, कशी मेहनत घेत आहे?
मेहनत घेतात सर्व पोरं घेतात. हा आहे प्रतीक एक आहे आमचा, एक गोट्यावर आहे, एक घाटावाला आहे, तो चांगली मेहनत घेतो.
हम्म. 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 म्हणजे सगळीजणं मे हं.
आणि दुसरे मित्र परिवार असतातच सोबतीला.
नक्की दादा, मेहनतीनेच आज आपला नंदी इथपर्यंत आलाय, चांगला गट काढलाय, सेमी पण काढावा आणि गुलाल घ्यावा हीच अ, एकवीराईच्यांनी प्रार्थना असेल दादा.
आमची पण तीच प्रार्थना आहे का व्हावा एकदाशी गुलाल.
नक्की दादा, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
अ, मित्रांनो समोरच बघता हे रायफल आताच एक आठव्या गटामध्ये अ, लढत झाली, सोबत पक्याबाई देखील होता आणि एक चांगली आपल्याला लढत बघायला भेटली. नियोजन करते समोरच आहेत. अ, चला दादांशी आपण बोलूया. अ, मला तर वाटतं इथले अ, या मैदानाचे स्वयंसेवक देखील आहेत आणि या मैदानामध्ये यांचा नंदी देखील सेमीसाठी पात्र आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा आज पक्याबाई आणि आपला रायफल एक चांगली गाडी ब पलताना बघायला भेटली. अ, गट क्रमांक आठमध्ये होती. अ, कशी काय गाडी पळाली?
गाडी अगदी तुफान पळाली, गाडीला तोडच नव्हता अजिबात.
हं. हां.
आता आपल्याला फक्त सेमीचे हे सेमीत पण आपण अं, अंतर टाकूनच सेमी पास करून फायनल पण घेणार आहे आणि बैल आम्हाला नाराज नाही करणार.
हं.
एकविरायच्या चरणाशी आम्ही.
अ, नक्की दादा, आप आज तुमचं घरचं मैदान आणि या घरच्या मैदानाला चांगला पायरा केला, एक मुलशीचा पक्या भाई केला आणि एक रायफल, चांगली गाडी पळाली.
हो.
काय अपेक्षा असणार आहे आज?
आज आमच्या अपेक्षा तर ते करतील पूर्ण.
हम्म.
त्यांच्याकडून आम्ही अपेक्षा ठेवतो ते पूर्णच करतात. कधी आमची मान खाली घालून नाही दिली.
हम्म.
आम्ही जेव्हा जेव्हा त्यांच्याकडून अं, अपेक्षा ठेवली ना तेव्हा तेव्हा इरशिरीव आम्हाला यांनी गाड्या काढून दिलेल्या आहे.
मस्त.
अगदी सेकंदाला असो, बिनजोडला असो, गटाला असो किंवा चार बैला सुद्धा असो, आम्ही जेव्हा बोललो रायफल आम्हाला आज पाहिजे तर भेटलंच समजा.
हम्म. अं, नक्की दादा, आज बघतोय आपल्या एकविरायला भेटण्यासाठी अनेक भक्त येत असतात, पण अं, आज प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद आहे. समोर महादेवाचा नंदी बघतोय, वरती बघतोय ते आपल्या एकविराई दिसतंय, म्हणजे हास्य देखील आहे प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती. अं, मैदानाबद्दल सांगा ना, घरचंच मैदान आहे तुमचं, एक अं, चांगलं मैदान आयोजन केले तुम्ही.
मैदान असं उत्कृष्ट असं नियोजन केलं ते आमचे उमेश भाऊ पडवळ यांनी असं मनाव घेतलं नियोजन, त्यांना सर्वांनी साथ दिली.
हम्म.
अं, ते आपले गावातले बरेच ग्रुप एकत्र झाले, आजूबाजूच्या गावातले सगळे एकत्र होऊन असं उत्कृष्ट असं नियोजन केलं.
हम्म.
अं, आणि काही देखील चुका झाल्या असतील आमच्याकडून, कमिटीकडून, तर क्षमा असावी.
हम्म. अं, नक्की दादा, आता अं, चिठ्ठ्या ब- उडतायत, अं, आपली चिठ्ठी वगैरे निघली आहे का?
हो, अजून अं, बघायचंय, अजून चालू आहे ते.
ओके, अं, चालेल दादा, जास्त वेळ नाही घेत, कारण का अजून पुढचं नियोजन पण करायचं आहे तुम्हाला. शुभेच्छा देईन तुम्हाला. आपला हा दुसरा कोणता आहे?
हा आपला छोटा रायफल.
छोटा रायफल. मित्रांनो बघा, अं, मोठ्या रायफलची कामगिरी पाहून आपल्याला छोटा रायफल देखील त्यांच्या दावणीला बघायला भेटतं, पण नक्कीच मोठ्या रायफलने आठव्या गटामध्ये अं, चांगली एक लढत दिली आणि फरकाने गट पास केलेला आहे.